हाय स्टुडंट, मी प्राध्यापक योगेश इंगळे आपल्यासमोर या ठिकाणी घेऊन आलो आहे Math Learning Point and Rising Star English School या युट्यूब चॅनल माध्यमातून इंग्रजी ग्रामर आणि जे काही काळ, तीनही काळ आज आपण या व्हिडिओतून बघणार आहोत अतिशय सोप्या पद्धतीने. बघा विद्यार्थी मित्रांनो, मागच्या व्हिडिओमध्ये आपण काळ किती आहे, कोणते आहे, कसे आहे ते बघितले. पण आता या ठिकाणी जे काही आपण ज्याला म्हणतो सूत्रानुसार आपल्याला बघायचंय, कारण की फॉर्म्युल्याशिवाय कोणतंही गणित फॉर्म्युल्याशिवाय सोडल्या जात नाही, तसं ग्रामरही त्यालाही फॉर्म्युला असतो. मग तो स्ट्रक्चर आज आपण बघणार आहोत. तर प्रेझेंट टेन्स म्हणजेच या ठिकाणी वर्तमान काळ आहे. वर्तमान काळ जर बघितला तर वर्तमान काळामध्ये पहिला येतो तो म्हणजे सिंपल प्रेझेंट टेन्स. आता यात पहिला सिंपल प्रेझेंट टेन्स आहे. तसाच भूतकाळामध्ये सुद्धा कोणता येणार आहे? Simple past tense. बघा कोणता? Simple past tense. त्याच तुलनेमध्ये फ्युचरमध्ये सुद्धा येणार आहे सिंपल फ्युचर टेन्स. बघा मग आता सिंपल प्रेझेंट, त्यानंतर सिंपल पास्ट आणि सिंपल फ्युचर याला मराठीमध्ये काय म्हणतात तेही मी सांगणार आहोत, कारण की मराठी आणि इंग्रजी याचं कॉम्बिनेशन करून ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांसाठी आपण घेऊन आलो आहोत. मग त्यामुळे सिंपल प्रेझेंट टेन्स म्हणजे साधा कोणता येईल मग? साधा वर्तमान काळ. बघा कोणता? साधा वर्तमान काळ. मग याच पद्धतीने जो काही पुढचा असेल सिंपल पास्ट टेन्स, याला पण आपण म्हणतो साधा भूतकाळ. त्यानंतर सिंपल फ्युचर मध्ये साधा भविष्यकाळ. बघा विद्यार्थी मित्रांनो, आपण या ठिकाणी सोप्यातून अवघडकडे जातोय. कधी पण मी तुम्हाला सांगतो की जे काही सोपं असेल ते सोपं शिकायचं आणि मग अवघडकडे जायचं, त्या पद्धतीने आपण घेतोय. मग सिंपल प्रेझेंट टेन्स याचं जे काही स्ट्रक्चर आहे ते आज तुम्हाला सांगणार आहे. S plus V1 plus S oblique ES oblique IES oblique बघा IS आणि इथं आणखी एक राहिलं तो म्हणजे VS plus object. हे काय आहे विद्यार्थी मित्रांनो? बघा की यस म्हणजे सब्जेक्ट, व्हर्ब, त्यानंतर त्याला S, ES, IS, VS हे सफिक्स जोडल्या जातात. मग हे सफिक्स जे असेल ते सफिक्स केव्हा जोडल्या जातात ते नियमानुसार पुढच्या व्हिडिओमध्ये किंवा आपण या ठिकाणी बघणार आहोत. साधा भूतकाळ म्हणजे त्याचा सुद्धा फॉर्म्युला आहे S plus V2, क्रियापदाचे दुसरे रूप त्याला V2 म्हणतात, second form of the verb म्हणजे क्रियापदाचं दुसरं रूप. आणि या ठिकाणी येणार आहे S plus Shall oblique will plus object. बघा, आता या ठिकाणी हे स्ट्रक्चर झालं. विद्यार्थी मित्रांनो, एक गमतीचा किस्सा आहे की मी वर्गात शिकवत असताना त्यांना विचारलं, बाबा शाल केव्हा वापरायची? ते म्हणे, सर थंडी वाजली की शाल वापरायची. अरे बाबा नो, ते शाल नसतं रे. तर हे शाल काय आहे या ठिकाणी? I shall, I will, आपण विल, आता I will, shawl हा लोप पावत चाललेला आहे, पण या ठिकाणी आयला आणि विला शॉल लावावा लागतो. तो पुढे नियम काय सांगतो ते मी तुम्हाला सगळं सांगणार आहे. पण आज आपण थोडक्यात या ठिकाणी जे काही काळ आहे ते काळांचे प्रकार आणि सब प्रकार बघतोय. मग आता त्यानंतर आपण पुढे घेतोय, सिंपल नंतर झाला या ठिकाणी कंटिन्युअस प्रेझेंट टेन्स. बघा, त्यानंतर कंटिन्युअस पास्ट टेन्स. मग या ठिकाणी आणि तिसरा आहे कंटिन्युअस फ्युचर, फुटुरे म्हणू नका, फ्युचर टेन्स. बघा, मग या ठिकाणी हे तीन आपण बघतोय. मग याच्यामध्ये काय दिलेलं आहे? कंटिन्युअस प्रेझेंट टेन्स जो आहे याला काय म्हणायचंय? चालू वर्तमान काळ. काय म्हणायचंय मित्रांनो? चालू वर्तमान काळ. कोण? चालू वर्तमान काळ. मग याच पद्धतीने या ठिकाणी चालू भूतकाळ आणि जो आहे तो म्हणजे चालू भविष्यकाळ. मग आता या ठिकाणी याचेही स्ट्रक्चर आपल्याला बघायचे. जसं की मी मागच्या व्हिडिओमध्ये ॲम is R बघितलं, पण ॲम is R फक्त त्या ठिकाणी तेवढंच नाही, तर त्याच्या पुढे आपल्याला जावं लागेल. मग आता या ठिकाणी येणार आहे subject plus am is are. आता बघा विद्यार्थी मित्रांनो, जर कधी तुम्ही माझे व्हिडिओ बघत असाल तर तुम्हाला ॲम is R चा वापर कुठं करायचा हे कळालेलं आहे. मग ॲम is R चा वापर कुठं करायचा हे कळालं म्हणून हे तुम्हाला सोपं जाणार आहे. त्यानंतर VING म्हणजे काय? क्रियापद जे असेल, व्हर्ब जो असेल त्या व्हर्बला ING लागतं. उदाहरणार्थ राईट असेल तर त्याला रायटिंग करावं लागेल, रीड असेल तर त्याला रिडिंग करावं लागेल. त्यानंतर ऑब्जेक्ट या ठिकाणी येणार आहे. त्यानंतर चालू भूतकाळ. मग चालू भूतकाळ जो आहे तर चालू भूतकाळ काय, तर या ठिकाणी त्याचंही स्ट्रक्चर आहे S plus was oblique were. बघा, आता बरेचशाला वेअर म्हणतात, पण त्या ठिकाणी त्याचा जो काही प्रोनाऊन्सिएशन आहे तो प्रोनाऊन्सिएशन काय आहे? वर आहे. WERE, were म्हणायचं नाही तर त्याला वर म्हणायचं. त्यानंतर चालू भविष्यकाळ, याचा काय formula? S plus shall oblique will, आता इथं बी लागणार आहे, त्यानंतर VING plus object. बघा, जर कधी आपल्याला या ठिकाणी इंग्रजी शिकायची एवढी अवघड नाही की तुम्हाला जेवढं वाटतं तेवढं अवघड नाहीये. त्यानंतर आपण जाऊया पुढच्या टेन्सकडे, तो म्हणजे परफेक्ट. कोणता आहे?
परफेक्ट प्रेझेंट tense. बघा, त्यानंतर इथं पण परफेक्ट पास्ट टेन्स आणि इथं परफेक्ट फ्युचर टेन्स. मग आता या ठिकाणी आपण जे बघतोय की सिंपल जो आहे हा साधा वर्तमान काळ, जसं की साधा वर्तमान काळ डेली रुटीन असेल त्या दर्शवण्यासाठी, ट्रूथ इव्हेंट असेल तो दर्शवण्यासाठी, कंटिन्युअस प्रेझेंट टेन्स जो असेल चालू वर्तमान काळ, तर जी गोष्ट आपली चालू आहे त्याच्यासाठी, आणि परफेक्ट प्रेझेंट टेन्स जो असेल तो परफेक्ट प्रेझेंट टेन्स आपण आता या ठिकाणी पूर्ण झालेला आहे. मग आता पूर्ण जर झालेला असेल तर त्याचं स्ट्रक्चर सोपं आहे आणि सोपं स्ट्रक्चर काय ते बघूया आपण. S plus have oblique has plus V3, क्रियापदाचा तिसरं फॉर्म येईल इथं V3 plus object. त्यानंतर परफेक्ट पास्टचं काय आहे? S plus had plus V3 plus object. आणि जर इकडे गेलो आपण तर या ठिकाणी S plus shall oblique will have plus V3 plus object. आता हे झाले मी तीन. आता जे तीनच का लिहिले मी, चौथा पण घेणार आहोत, पण हे तीन आपल्याला इंग्रजी बोलण्यासाठी खूप जास्त महत्वाचे असतात. आणि चौथा जो आहे तर चौथा कोणता आहे मग मित्रांनो, तर कंटिन्युअस परफेक्ट प्रेझेंट टेन्स. आता थोडस शॉर्ट मध्ये लिहितोय मी या ठिकाणी. त्यानंतर या ठिकाणी कंटिन्युअस परफेक्ट पास्ट टेन्स आणि कंटिन्युअस परफेक्ट फ्युचर टेन्स. तर याचाही त्या ठिकाणी जो काही मराठीमध्ये काय म्हणतात तेही या ठिकाणी मी तुम्हाला सांगणार आहे. मग आता continuous perfect present tense, continuous perfect past tense आणि कंटिन्युअस परफेक्ट फ्युचर टेन्स. मग आता याच्यामध्ये काय येणार आहे की जो काही स्ट्रक्चर आपण घेऊया, याचा स्ट्रक्चर आहे S plus have oblique has plus इथे येतं been plus VING plus object, हे त्याचं स्ट्रक्चर आहे मित्रांनो. त्यानंतर इथं सोपं आहे, S plus had been plus VING plus object. आणि तिसरा आहे या ठिकाणी S plus shall oblique will have been plus VING plus object. बघा, मग आता हे जे काही असेल एकदम सोप्या पद्धतीमध्ये पूर्ण जो काही काळ आहे पूर्ण काळ मी तुम्हाला शिकवले. बघा किती एका ब्लॅकबोर्ड मध्ये आपण सगळे काळ या ठिकाणी बघितले, सगळे तुम्हाला या ठिकाणी दाखवलेले आहे. मग आपल्याला जर बघायचं आता याच्यामध्ये काही जागा सोडल्या मी, मग याच्यामध्ये काय करायचं आपल्याला की एक वाक्य अभ्यासायचं आहे. मग वाक्य अभ्यासायचं म्हणजे काय, मी आता फक्त या ठिकाणी बघा वरती लिहितो गो हा वर्ब घेतला, बरोबर आहे, किंवा या ठिकाणी राईट वर्ब घेऊ आपण, गो पेक्षा राईट घेऊ. राईट म्हणजे लिहिणे, काय राईट म्हणजे लिहिणे, म्हणजे मी लिहिलं म्हणून राईट वर्ब घेतला. मग आता हा राईट जो क्रियापद आहे या क्रियापदापासून आपल्याला एक एक वाक्य बनवायचं. मग आता सिंपल प्रेझेंट काय सांगाल, तो म्हणाल I write. काय म्हणतो, I write. मग I write म्हणजे काय, मी लिहितो. आय राईटचा अर्थ काय होईल, मी लिहितो. बघा त्यानंतर आपण पुढे जाऊया. मग या ठिकाणी जो काही सिंपल पास्ट असेल तिथं होईल I wrote, कारण की इथं काय सांगितलं, क्रियापदाचं सेकंड फॉर्म रोट येणार आहे. मग I wrote म्हणजे काय, मी लिहिले, मी लिहिले. त्यानंतर तिसरा जो असेल तर तिसरा काय येणार आहे, I shall write. म्हणजे तिथं काय येईल, मी लिहिणार किंवा मी लिहिल, मी लिहिणार किंवा मी लिहिल, लिहेल किंवा लिहिल, या ठिकाणी दोन्ही घेऊ शकता तुम्ही. मग इथं काय झालं की याच्या शेवटी काय आलं, तो आलं, म्हणजे तो तात ते ज्या शेवटी येतं तो सिंपल प्रेझेंट असेल, ज्याला ला ली ले ले येतं तो सिंपल पास्ट असेल, आणि नार किंवा हे लिहिल तर त्या ठिकाणी भविष्यकाळ असेल. मग आता असंच आपण या ठिकाणी I am writing, आता I write घेतल्यानंतर इथं काय येईल, I am writing. मग इथं घेतलं मी I am a writing, म्हणजे काय येईल विद्यार्थी मित्रांनो, तर मी लिहित आहे, मी लिहत आहे. तसंच पुढे गेलो आपण या ठिकाणी पास्ट मध्ये, मग काय येईल, I was a writing. काय येईल, I was a writing. म्हणजे इथं काय येईल मग, मी लिहत होतो. आणि पुढचं जे काही आहे तर ते काय येईल, I shall be writing, I shall be writing. मग बघा या ठिकाणी आपण या पद्धतीने बघतोय. मग याला काय येईल? मी लिहत असेल. बघा मी लिहत असेल. मग या पद्धतीने आपण बघतोय. त्यानंतर तिसरं जे आहे तर त्या तिसऱ्यामध्ये परफेक्ट आला. मग परफेक्ट मध्ये काय येईल? I have written. इथं काय येईल? I had written. बघा किती सोपं आहे, I had written. आणि इथं काय येईल? I shall have written. बघा मग इथं काय, मी सॉरी इथं चुकलं, I have written. बघा मग आता या ठिकाणी काय येणार आहे? मी लिहिले आहे, मी लिहलेले आहे. त्यानंतर मी लिहिलेले होते आणि त्यानंतर मी लिहलेले असेल. बघा किती सोपं आहे. म्हणजे एक वाक्य बनवलं आपण सगळं काही त्या ठिकाणी बनवू शकतो. त्यानंतर आपलं या पद्धतीने कंटिन्युअस परफेक्ट प्रेझेंट मध्ये थोडस वेगळं येणार आहे. म्हणजे काय येईल इथं? I have been writing. इथं काय येईल? I had been writing. आणि इथं येईल I shall have been. बघा मग आता याला काय येईल? मी लिहत आलेलो आहे, मी लिहत आलेलो होतो आणि मी लिहत आलेलो असेल. या पद्धतीने जो काही तीनही काळ आपण बघितले बघा की किती सोप्या आणि साध्या पद्धतीने आपण काळ शिकू शकतो. इंग्रजी जर शिकायची असेल तर या ठिकाणी घाबरायचा विषयच येत नाही मित्रांनो. तर जो टेन्स आहे, टेन्सचा प्रेझेंट, पास्ट, फ्युचर पूर्ण लिहून दिला मी आणि याच्यातूनच आपल्याला इंटरगेटिव्ह असेल, निगेटिव्ह असेल, त्यानंतर या पॉझिटिव्ह असेल, हे सेंटेन्स आपण सगळे बघणार आहोत. आणि तेही एकदम सोप्या पद्धतीने, ज्या ठिकाणी तुम्ही जो काही इमॅजिनेशनही करू शकत नाही, इथे एवढ्या सोप्या पद्धतीने आपल्याला शिकायचं आहे. आणि हा जो काही पूर्ण चार्ट मी तुमच्यासाठी दिला, बघा किती सोपं आहे. मी लिहितो, मी लिहितो, मी लिहिले, मी लिहिणार, मी लिहित आहे, मी लिहित होतो, मी लिहित असेल, मी लिहिलेले आहे, मी लिहिलेले होते, मी लिहिलेले असेल, मी लिहित आलेलो आहे, मी लिहित आलेलो होतो, मी लिहित आलेलो असेल, असे वाक्य आहे विद्यार्थी मित्रांनो. हे जे काही इंग्रजी ग्रामर आवडल्यास आपल्या व्हिडिओला नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओवरती कमेंट नक्की करा विद्यार्थी मित्रांनो. धन्यवाद.